नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत पुणे या शहराच्या कसबा पेठ या परिसरामध्ये आणि आज आपण भेट देणार आहोत ऐतिहासिक लाल महाल या वास्तूला. नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेले आहोत जगातील पहिली सर्जिकल स्ट्राईक झालेल्या, अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांनी जगातील पहिली सर्जिकल स्ट्राईक केली आणि ती लाल महालामध्ये. आपल्या सर्वांना सर्वांना ज्ञात आहेच की शाहिस्तेखानाची बोटं छाटली होती छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि काही मोजक्या सैनिकासह याच लाल महालामध्ये त्यांनी प्रवेश करून अर्थात सर्जिकल स्ट्राईक करून इथून शाहिस्तेखानाला तीन लाखेच्या फौजेसह इथून काढून दिले होते पुण्यातून. हाच तो लाल महाल. छत्रपती शिवरायांचे बालपण जिजाऊ साहेबांच्या सह याच लाल महालामध्ये गेले होते. अशी पावन पवित्र ही ठिकाण आहे आणि या ठिकाणाला आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. चला तर आपण पाहूया लाल महाल ही ऐतिहासिक वास्तू. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच नम्र विनंती की अजूनही आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला तर इतरांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. लाल महालामध्ये आपण प्रवेश केला. लाल महालाच्या एकदम समोरच शनिवारवाडा सुद्धा आहे. लाल महालामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला दिसतो तो छत्रपती शिवरायांच्या बालपणीचा लाल महाल. लाल महाल म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्या आठवणींचे स्मारक आणि प्रेरणास्थान आहे. राजमाता जिजाऊंनी हा लाल महाल बांधून घेतला होता. याच महालात महाराजांचे बालपण गेले होते आणि पुढे शिवाजी महाराज रयतेचे राजे झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेतल्याच्या नंतर शिवाजी महाराजांच्या अद्भुत साहसानंतर आदिलशहाची दैना तर उडालीच, पण दिल्लीत असलेल्या औरंगजेबाला दक्षिणेतील आपल्या सत्तेची चिंता वाटू लागली आणि म्हणूनच पुण्यात तळ ठोकून बसलेल्या आपल्या मामाला म्हणजेच शाहिस्तेखानाला शिवाजी महाराजांच्या बंदोबस्त करण्याविषयी त्यानं फरमान सोडलं आणि शाहिस्ते खान याच लाला लाल महालामध्ये तळ ठोकून बसला होता. मित्रांनो, मोगलांच्या त्रासाने कंटाळून पुण्यातील सर्व जनतेने, सर्व नागरिकांनी पुणे सोडलं होतं आणि त्याच लोकांना परत आत्मविश्वास मिळवून देण्यासाठी, पुन्हा परत वसवण्यासाठी, पुण्याचं पुनर्वसन करण्यासाठी राजमाता जिजाऊ मासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्याची जमीन करण्याचं ठरवलं आणि नांगराला sonyacha fal लावून ती जमीन परत नांगरली आणि जनतेचा आत्मविश्वास परत जिंकला आणि त्यानंतर पुणे हळूहळू वसायला लागलं आणि काही दिवसातच पुणे भरभराटीस पुनश्च एकदा पहिल्यासारखं झालं. आणि तीच ही घटना इथे पुणे महानगरपालिकेने दाखवण्याचा प्र-, प्रयत्न केलेला आहे. हे जे माझ्या पाठीमागे जो लाल महाल सुद्धा आहे, हे सुद्धा मूळचा लाल महाल नसून ही जी ग-, वास्तू आहे इतिहासाच्या आधारावर पुनश्च तशी थाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु मूळची जी वास्तू होती लाल महाल तो नेस्तनाबूत झालेला होता. हे जे सोन्याचा फाळ लावून जी जमीन नांगरलेली आहे त्याचा हा सोनेरी क्षण आपण इथे पाहत आहोत. पुणे ही shahaji महाराजांची जहागिरी होती. पुणे सुपे आणि कर्नाटक या दोन ठिकाणी shahaji महाराजांची जहागिरी होती आणि त्याचाच फायदा पुढे शिवाजी महाराजांना स्वराज्याच्या स्थापनेसाठी झाला. आदिलशहाच्या हुकुमावरून मुरार जगदेवाने पुण्यावर अक्षरशः गाढवाचा नांगर फिरवला होता. राजमाता जिजाऊंच्या देखरेखीत आणि मार्गदर्शनात शिवरायांनी आपल्या वडिलोपार्जित जहागिरीचे स्वतंत्र राज्य बनवलं. पुण्याची जहागिरी हाती आल्यानंतर महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा धाडसी उद्योग हाती घेतला. महाराजांनी सोळाशे सत्तेचाळीसमध्ये म्हणजेच अवघ्या एका वर्षात तोरणा, राजगड, पुरंदर आणि सिंहगड यांसारखे महत्त्वाचे किल्ले ताब्यात घेऊन आदिलशहासारख्या शत्रूंना आश्चर्यचकित केलं. आणि या सगळ्यामुळेच थेट औरंगजेबालाच महाराजांनी आव्हान दिल्यासारखं झालं आणि त्यापुढे संघर्ष सुरू झाला. मित्रांनो, स्वराज्य निर्मितीसाठी जी काही खलबतं झाली ती याच लाल महालात झाली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जडणघडण पुण्याच्या लाल महालात राजमाता जिजाऊंच्या देखरेखीखाली येथेच झाली. शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्याचा विडा उचलून शाहिस्ते खान दख्खन प्रांतात आला. शिवाजी राजांना पकडून तुमच्यासमोर उभे करतो अशी फुशारकी त्याने मारली, पण त्यालाच येथून स्वतःची बोटं गमावून पळून जायचं काम पडलं अक्षरशः. पुण्याला जेव्हा मुक्कामी असताना शाहिस्ते खानाने काय केलं, पुणे नाशिक मार्गावर असलेल्या चाकण किल्ल्यावर हल्ला चढवला, परंतु बरेच दिवस हल्ला केल्याच्या नंतरही त्याच्या हातात काही किल्ला आला नाही. त्याने हा विचार केला की आपल्याला किल्ले लढवत बसणं काही परवडणारं नाही, म्हणून त्याने त्याची नजर पुण्याच्या लाल महालावर गेली आणि त्याने इथे तळ ठोकला. शाहिस्ते खानाने प्रजेचा अनन्वित छळ सुरू केला, प्रचंड उपद्रव सुरू केला आणि ही गोष्ट राजगडावर बसलेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात हा विचार सुरू होता की पुण्यावरून आणि लाल महालातून या शाहिस्ते खानाला हुसकवायचं कसं, इथून पळवायचं कसं, हा त्याने विचार सुरू केला आणि एक युक्ती सुचली.
शाहिस्तेखान पुण्यात निर्धास्तपणे राहत होता, जणू काही त्याच्या बापाचीच संपूर्ण ही भूमी आहे. अशा असतानाच पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी त्याच दिवशी शिवाजीराजे दोनशे अनुभवी आणि कसलेल्या लढवय्यांना बरोबर घेऊन रात्रीचे दोन प्रहर झाले असतील तेव्हा निघाले. आणि मग पुढील कार्यक्रम अतिशय करेक्ट केलेला आपण सर्वांनी अनेक ठिकाणी ऐकलेला आहे. अर्थात थोडक्यात शाहिस्तेखान बचावला, बोटावरूनच त्याच्या गेलं, नाहीतर शाहिस्तेखान तिथेच मारला गेला असता. परंतु हे सर्व करत असताना स्त्रियांना, त्याचबरोबर वृद्धांना आणि लहान मुलांना महाराजांच्या मावळांनी आणि महाराजांनी कुठलीही इजा केली नाही. कारण आपलं राजं जगभरात प्रसिद्ध याचसाठी आहे की परस्त्रीला माते समान मानत होते, मग ती स्त्री दुश्मनाची का असेना. हजारोच्या लाखोच्या फौजेच्या मध्ये जाऊन फक्त दोनशे मावळ्यांना घेऊन हे जगातलं पहिलं सर्जिकल स्ट्राईक होतं. छत्रपती शिवरायांनी लाल महालामध्ये केलेलं हे जगातील पहिलं सर्जिकल स्ट्राईक म्हणता येईल. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज आजही वंदनीय आहेत. आजही त्यांची प्लॅनिंग, त्यांचा गनिमी कावा घेऊन जगभरातले अनेक देश युद्धतंत्र अवलंबतात. युद्धतंत्र अवलंबून तेवढ्याच त्वरेने आणि तेवढ्याच जिद्दीने त्यांचेसुद्धा सैनिक लढतात. लाल महालात छत्रपती शिवरायांचं बालपण गेलं होतं, त्यामुळे प्रत्येक कोपरा लाल महालाचा माहीत होता. तरीसुद्धा शाहिस्तेखानाने अनेक बदल त्याच्यामध्ये घडवलेले होते. शाहिस्तेखानाच्या बोटं कापल्याची आणि त्याला पळवल्याची बातमी दिल्लीपर्यंत पोहोचली आणि औरंगजेबाचा तडफडाट झाला. त्याने खानाची बदली बंगालच्या सुभ्यावर केली. अशी फजिती खानाची झाली आणि म्हणूनच आज आपल्याला शाहिस्तेखानाची फजिती असा पाठ आणि असा इतिहास शिकवला जातो, तो हाच लाल महाल. मित्रांनो, लाल महालाच्या वरचा मजला सध्या बंद होता, त्याचं काम सुरू होतं, अन्यथा वरसुद्धा आपल्याला अनेक ऐतिहासिक प्रसंग पाहण्यासारखे आहेत. मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असेल आणि कॉमेंट करा की आपण आजपर्यंत लाल महाल पाहिलात का, लाल महालाला आपण भेट दिली का? नसेल दिली तर नक्की जा, कारण हे शिवरायांचं आणि जिजाऊंचं स्मारक आणि प्रेरणास्थान आहे. आपण नक्की जाल ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. पुन्हा लवकरच भेटू एका नवीन पूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.